सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 1 सप्टेंबर 2025 सोमवार, तसेच काही भागात मोठा पाऊस देखील आपल्याला 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात उद्याच्या दरम्यान हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आपल्याला संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. ठिकठिकाणी हवामान खात्याने विदर्भात पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहेत. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मोठा पाऊस होईल. वादळी वाऱ्यासह हा पाऊस असेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्रात पाहायला मिळेल. कोकणात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठा पाऊस फक्त जळगावच्या परिसरात होऊ शकतो. उर्वरित उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यापासून पुढील 5 दिवस 2 तारखेला देखील राज्यात आपल्याला विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. 3 सप्टेंबरचा अंदाज पाहिला असता 3 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मोठा पाऊस असेल, तर कोकणात आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. 4 आणि 5 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणात पावसाचा जोर वाढेल, तर मराठवाडा, विदर्भातील पाऊस कमी होईल. 5 तारखेला पाहिले असता 5 तारखेला सर्वत्र महाराष्ट्रात पाऊस होईल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर सप्टेंबर महिन्यात देखील यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे. कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. धरणातील पाणीसाठा देखील वाढेल. मात्र हा पाऊस आपल्याला सप्टेंबरचा सुरुवातीचा एक आठवडा भाग बदलत पाऊस पाहायला मिळेल. दर एक दिवसाआड कोणत्या भागात हलका तर कोणत्या भागात जोरदार पाऊस अशा प्रकारचा हा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.